रसिक मित्र, आता आपण एका ऋषितुल्य तपस्व्याच्या साक्षेपी वाटचालीचा वेध घेणाऱ्या चिंतनपर लेखाचं अभिवाचन ऐकणार आहोत. विराट व्यासंगाचे चिंतन ऋषी दाजीशास्त्री पणशीकर. लेखक प्राध्यापक कवी प्रवीण दवणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. विराट व्यासंगाचे चिंतन ऋषी दाजीशास्त्री पणशीकर. दाजीशास्त्री पणशीकर संशोधक वृत्तीचे साहित्यिक आणि रसिक मनाचं तपोनिष्ठ व्यक्तिमत्व. संपूर्ण आयुष्य विलक्षण तत्वानं जगलेले दाजीशास्त्री पंचतत्वात विलीन झाले. अगदी नुकतीच त्यांची एका समारंभात भेट झाली होती. चेहऱ्यावर तीच प्रसन्नता, नव्या पिढीच्या पाठीवर कौतुकानं थाप देण्याचा तोच मनाचा मोठेपणा, अतिशय निग्रहपूर्वक आणि आग्रहपूर्वक सखोल संशोधनात्मक लेखन करणारे आणि वक्तृत्वातून तोच झंझावात निर्माण करणारे दाजीशास्त्री पणशीकर मनात कायम तत्वनिष्ठेचा दीपस्तंभ म्हणून उरणार आहेत. महाभारत एक सुडाचा प्रवास आणि कर्ण खरा कोण होता या त्यांच्या साप्ताहिक सोबतमधल्या लेखमाला ऐन तारुण्यात आम्ही त्यावेळच्या युवकांनी झपाटल्यासारख्या वाचल्या होत्या. आणि नुकतंच गान सरस्वती किशोरी आमोणकर यांच्यावर बेतलेलं त्यांचं आदिशक्तीचा धन्योद्गार हे पुस्तक झपाटल्यागत वाचून पूर्ण केलं होतं. त्यांच्या लेखनातलं विद्युत भारलेपण त्यांच्या वक्तृत्वातही जाणवत असायचं. चाळीस वर्षांचा त्यांचा माझा प्रगाढ वैचारिक स्नेह, त्यात ते टिटवाळा आणि मी डोंबिवलीला राहत असताना लोकल प्रवासातल्या नियमित भेटीगाठी, त्या मनमोकळ्या गप्पा, या सगळ्याला आता स्मृतीचं रूप आलंय. नव्वदी पार करूनही पंचवीशीचा उत्साह जपणारे दाजीशास्त्री अनंतात विलीन झाले आणि हे वृत्त कळल्यानंतर सारे क्षण गोठल्यासारखे ठप्प झाले. नुकत्याच झालेल्या भेटीत त्यांना आम्ही चाहत्यांनी आग्रह केला, दाजीशास्त्री आपण आत्मचरित्र लिहायला हवं, त्याचं नावही मी सुचवतो.
दाजींनी उत्सुकतेनं विचारलं, काय नाव? मी म्हटलं, माझ्या जीवनाचं महाभारत. ते खळखळून हसले आणि हातावर प्रेमानं टाळी दिली. अगदी वयाचा अंशभर स्पर्श न झालेली दाजीशास्त्रींची वाणी कायम खणखणीत होती. चिंतन लखलखीत होतं, बोलणं मुद्देसूद होतं आणि प्रत्येक श्रोता अवाक व्हावा अशा प्रकारे त्यांची मांडणी होती. त्यांच्या भारावून टाकणाऱ्या लेखणीचा अनुभव घ्यावा त्याप्रमाणे त्यांच्या वाणीचा अनुभव श्रोत्यांना येत असायचा. जणू बोलताना सुद्धा ते अवकाशाच्या कागदावर लिहित असावेत. अगदी नुकताच हा अनुभव घेताना आश्चर्य वाटलं की सुमारे शतकभर ही तपस्वी व्यक्तिमत्व इतकी ताजी टवटवीत कशी राहू शकतात? त्याचं रहस्य नेमकं कशात आहे? आणि याचा शोध घेण्याच्या आपल्या उत्सुकतेतही एक संजीवनी सापडल्याचा आनंद आपल्याला होत राहतो. साधारणतः सत्तरच्या दशकात कर्ण हा विषय अनेक कारणांनी लोकप्रिय होता. महाभारतातल्या या उपेक्षित अलक्षित अशा व्यक्तिमत्वावर लोकप्रिय कादंबऱ्या आणि नाटकं लिहिली जात होती. वाचकांकडून त्याचं उदंड कौतुक होत होतं. अनेकदा असं घडतं की एखादा विशिष्ट विषय वाचक समाजात लोकप्रियतेच्या शिखरावर असताना त्याच्याबद्दल वेगळी पाऊलवाट निवडून लिहिणं अप्रियता ओढवून घेणारं ठरतं. कारण समाज व्यक्तिपूजेच्या आहारी इतका गेलेला असतो की समाजाला नेमकं सत्य सांगणं संशोधकाला अत्यंत अवघड होतं. अशा वेळी दाजीशास्त्रींनी कर्ण खरा कोण होता हे संशोधनपर पुस्तक लिहिलं. विशेषतः संशोधनपर लिहिताना सुद्धा दाजीशास्त्रींचं लेखन हे ललित आणि रसाळ असायचं. नीरस रुक्षतेमुळं संशोधनपर लेखन अनेकदा वाचलं जात नाही, परंतु दाजीशास्त्रींचं संशोधनपर लेखनसुद्धा केवळ वाद निर्माण करण्यासाठी कधीही अक्रस्ताळं होत नसायचं. त्यातून तत्वबोध निर्माण व्हावा म्हणूनच तो वाद असायचा आणि त्यासाठी प्रसंगी टीकेचे वार झेलण्याची त्यांची तयारी असायची. दाजीशास्त्रींनी धीरानं आणि साक्षेपानं हे लेखन केलं. स्वीकारलेल्या विषयावरच्या प्रेमातून हे लेखन केलं असलं तरी त्यात कोणताही पक्षपात नसायचा. लेखनाचं दाजीशास्त्रींचं हे वैशिष्ट्य कायम टिकून राहिलं. कर्ण खरा कोण होता हे प्रश्नचिन्ह घेऊन त्यांनी आपलं संशोधनपर लेखन परखडपणे मांडलं आणि हे करताना संपूर्ण विवेकबुद्धी सुवर्णमध्यावर ठेवून दाजीशास्त्रींनी कर्ण या शब्दांच्या चिमटीत न मावणाऱ्या, कोणत्याही कोनातून पाहिलं तरी निसटून जाणाऱ्या अशा व्यक्तिरेखेचं एक निराळं तरीही त्या व्यक्तिमत्वाला न्याय देणारं लेखन केलं. कर्णाच्या व्यक्तिमत्वातले विविध प्रकारचे कंगोरे शोधणारं असं हे लेखन उलटसुलट प्रतिक्रियांनी गाजून सुद्धा या लेखनाचं मराठी साहित्यातलं स्थान चिरंतन आहे.
महाभारत एक सुडाचा प्रवास हे त्यांचं पुस्तक असं संग्राह्य आहे, मननीय तर आहेच आहे. रामायणापेक्षाही महाभारत बहुकेंद्रीय आणि गुंतागुंतीचं आहे. हजारो व्यक्तिरेखा, त्यांच्या अनेक कथा, उपकथा, त्यामध्ये मिसळलेल्या काही दंतकथा, या सगळ्यांनी महाभारत हे खऱ्या अर्थाने एक समुद्र काव्य आहे. समुद्राचा तळ हाती लागणं जितकं अवघड आहे, किंबहुना अशक्य आहे, त्याप्रमाणे हे महाकाव्य आहे. प्रत्येकाला सापडणारा तळ वेगळा आणि तरीही त्यापुढच्या तळाचा नव्यानं माग काढण्याचं प्रत्येक संशोधनाचं आव्हान निराळं. दाजीशास्त्रींनी हे आव्हान आपल्या परखड, टोकदार, सूक्ष्म आणि निग्रही बुद्धीनं स्वीकारलं. महाकाव्यच असलेल्या महाभारताचा वेध घेणं हे खरं तर अनेक जन्माचं कार्य आहे. मातब्बर विचारवंत साहित्यिकांनी महाभारत या विषयावर संशोधनपर लेखन केलेलं आहे. दुर्गाबाई भागवत यांचं व्यासपर्व हे एक उंची गाठतं. त्यातल्या अनेक व्यक्तिरेखांचा दुर्गाबाईंनी घेतलेला शोध आजही आपल्या उत्सुकतेचा विषय होतो. साधारणतः त्या सुमाराला दाजीशास्त्रींचं साप्ताहिक सोबतमधलं महाभारत एक सुडाचा प्रवास हे क्रमशः येणारं लेखन आम्ही तरुण मुलं वाचत असायचो. खरं सांगायचं झालं तर या शीर्षकाचं सुद्धा एक अनामिक गूढ आकर्षण होतं. संपूर्ण महाभारत एक सुडाचा प्रवास कसा होऊ शकतो याचंच रहस्यमय कुतूहल वाचक म्हणून आमच्या मनात होतं. परंतु दाजीशास्त्रींनी महाभारत घडण्यामागं एकंदर मानवाची आदिमाशी जी स्वामित्वाची आणि लालसेनं निर्माण केलेल्या षडयंत्रातून निर्माण होणाऱ्या अशा विकृती प्रकृतीची सांगड घातली आणि वेगळ्या प्रकारे महाभारताचा शोध घेतला. खरं तर महाभारतातल्या घटनांचा, प्रसंगांचा, व्यक्तिरेखांच्या संदर्भांचा, त्यांच्या स्वभावातल्या अधिक वजा प्रवृत्तींचा मनोविश्लेषणात्मक वेध घेतला आहे. संशोधन, मनोविश्लेषण आणि या सगळ्यातून अत्यंत साक्षेपानं हाती आलेले निष्कर्ष दाजीशास्त्रींनी या ग्रंथातून मांडलेले आहेत. मी तर असं म्हणेन की त्यांचा हा ग्रंथ म्हणजे एक मानसशास्त्रीय संशोधनाचा मानदंड ठरावा असा हा ग्रंथ आहे. आजही काहींचे त्याच्याबद्दल आक्षेप किंवा मतभेद असतील, पण तरीही महाभारताच्या संशोधकांना हा ग्रंथ बाजूला ठेवून पुढे जाता येत नाही, हेच या लेखनाचं निखळ यश आहे. साहित्याच्या आणि ललित कलांच्या विविध क्षेत्रातल्या निर्मिती प्रेरणांचं दाजींना संपूर्ण भान होतं. जे भावलं त्याला मनःपूर्वक दाद देण्याची त्यांची वृत्ती मी अनेकदा अनुभवली आहे. ही दाद देताना वय, प्रतिष्ठा किंवा इतर कुठलेही निकष आड येत नसत. वाह, हे अगदी दशदिशांना ऐकू जाईल इतक्या मनमोकळेपणानं उच्चारणं हा त्यांचा सहज स्वभाव होता. म्हणूनच एरवी पारंपरिक पेहरावावरून दाजींची आदरयुक्त भीती वाटत असायची. परंतु एकदा का आपण त्यांच्या जवळ गेलो, त्यांच्याशी सूर जमले की मग आपोआपच भोवतीचं त्यांचं तपस्वी वलय दूर होऊन आपण त्यांचे मित्र कधी होत असू ते आपल्यालाही कळत नसायचं. आमच्या लोकल प्रवासातल्या गप्पा म्हणजे एक वेगळाच मन समृद्ध करणारा अनुभव होता. एक चालतं बोलतं विद्यापीठ त्यांच्या रूपानं मला अनेकदा लोकलच्या प्रवासात भेटलं. तेव्हा ते मांडा टिटवाळा इथं राहत होते आणि मी डोंबिवलीला. त्यामुळेच आम्ही बऱ्याचदा एकाच डब्यात भेटत असायचो. या प्रवासातच एक प्रसंग घडला, माझ्या मनावर कायमचा कोरला गेला. आम्ही दोघं एकत्रच प्रथम वर्गानं प्रवास करत असायचो, फर्स्ट क्लासनं. पण एकदा प्रथम वर्गाचा पास संपलेला होता आणि सेकंड क्लासचं द्वितीय श्रेणीचं तिकीट त्यांनी काढलं होतं. ते मला भेटले आणि द्वितीय श्रेणीकडं निघाले, सेकंड क्लासच्या डब्याकडं. मी त्यांना म्हटलं, आपण नेहमीप्रमाणे फर्स्ट क्लासनं एकत्र जाऊया. सगळे तिकीट तपासणीस म्हणजे टी सी तुम्हाला ओळखतात. एका दिवसाचा तर प्रश्न आहे, त्यांना काय होणार आहे? त्यांनी माझ्याकडे चमकून पाहिलं. माझ्या अशा विचारण्याची त्यांना अपेक्षा नसावी. त्यांच्या डोळ्यात विजेचा एक कण चमकल्यासारखं मला वाटलं आणि म्यानातून रत्नजडीत मुठीची तलवार उपसावी त्याप्रमाणे ते मला म्हणाले, त्यांना काय होणार आहे? अहो प्रवीणराव, माझ्या वाणीतलं आणि लेखणीतलं तेज काही अंशानं कमी होणार आहे. मी अवाक झालो. क्षमा मागितली. स्टेशनवरच त्यांना नमस्कार केला. त्याने आशीर्वाद दिला. मायेनं मला जवळ घेतलं. माझे डोळे पाण्यानं भरले. खरंच अशी तेजस्वी, सत्वनिष्ठ, चारित्र्याच्या ओजानं उजळली जाणारी माणसं आता नव्या पिढीला कुठं दिसतील का? मग आम्ही दोघांनी मिळून त्या दिवशी द्वितीय श्रेणीतून प्रवास केला. हा एक साधा प्रसंग, पण माझ्या तरुण मनावर तो संस्कार कायमचा कोरला गेला. आपल्या वाणीचं आणि लेखणीचं तेज जपण्यासाठी छोट्या छोट्या प्रसंगातून ही तत्वनिष्ठा आणि सत्वनिष्ठा जपावी लागते. ती दाजींकडं होती, त्याचा अनुभव मी घेतला. आज टिटवाळा ही मोठी गजबजलेली नगरी झाली आहे, पण चाळीस पंचेचाळीस वर्षांपूर्वी टिटवाळ्यातला मांडा हा भाग जरा अलक्षितच होता, ग्रामीण. त्या भागात स्वतः दाजीशास्त्रींनी अनेक साहित्य उपक्रम सुरू केले. एका छोट्या अंगणात आसपासचे वाचनप्रेमी गावकरी एकत्र येत असायचे आणि मग त्यांच्या परिचयातल्या एखाद्या वक्त्याची किंवा लेखकाची जाहीर मुलाखत, प्रश्नोत्तरं, मनोगत अशा प्रकारचा दीड एक तासाचा कार्यक्रम आणि मग मसाला दूध असा उपक्रम असायचा. दाजींच्या या उपक्रमाला त्यांनी मला एकदा वक्ता म्हणून बोलावलं, हे माझं भाग्य. एका वक्तृत्वाच्या महामेरूनं दिलेलं हे निमंत्रण म्हणजे सरस्वती पुरस्कारच होता.
दाजीशास्त्रींचे थोरले बंधू प्रभाकरपंत पणशीकर, हे नटवर्य प्रभाकर पणशीकर यांच्याबरोबर ते अक्षरशः सावली होऊन वावरले. नाट्यसंपदा या संस्थेची व्यवस्थापक म्हणून धुरा त्यांनी समर्थपणे सांभाळली. एकाच वेळी व्यवस्थापन, वक्तृत्व, लेखन, सखोल वाचनाचा अफाट व्यासंग या सगळ्या गोष्टी ते कशा सांभाळत असतील हे फक्त त्यांनाच ठाऊक. दाजीशास्त्री पणशीकरांच्या रूपानं महाराष्ट्रात चिंतनाच्या तपोवनातले ऋषितुल्य आचार्य मराठीची या नगरीत नांदत होते. वाचनाचा व्यासंग हा इतका अफाट की अगदी वेद, उपनिषद, पुराण, इतिहास, अगदी आधुनिक साहित्य या सर्वांचा त्यांचा सूक्ष्म व्यासंग होता. संगीत ऐकणं, अभिजात संगीताच्या मैफलीला अनेकदा उपस्थित राहणं त्यांना आवडत असायचं. त्यांची कन्या नंदिनी बेडेकर या गानसरस्वती किशोरीताई आमोणकर यांच्या शिष्या. पित्याच्या अभिजात रसिकतेत रुजलेलं संगीत त्यांच्या कन्येच्या कंठातून प्रकट झालं. दाजीशास्त्री पणशीकर यांनी किशोरीताईंवर अगदी नुकताच एक चरित्र ग्रंथ लिहिला, गान सरस्वती किशोरी आमोणकर, आदिशक्तीचा धन्योद्गार. त्यांच्या नव्या पुस्तकाचं पान अन पान एखाद्या रंगलेल्या मैफलीत बसून गाणं ऐकावं तसं वाचलं. या पुस्तकात त्यांनी जे लिहिलंय त्यामध्ये दाजीशास्त्रींची साक्षेपी दृष्टी, विनम्रता, आदर असूनही भक्तीच्या प्रवाहात वाहून न जाता चरित्र लेखक म्हणून तटस्थपणे बघण्याची वृत्ती, या गोष्टी कशा दिसतात ते बघण्यासारखं आहे. प्रतिभेच्या सहवासातून या मनोगतात दाजीशास्त्री म्हणतात, संगीत हा माझा अभ्यासाचा विषय नव्हे, त्यामुळं किशोरीताईंचं सांगीतिक चरित्र लिहिण्याचा माझा अधिकारच नाही याची मला जाणीव आहे. त्यांचं गाणं ऐकताना मी रंगून जात असलो तरी त्यांनी मांडलेल्या रागांचं शास्त्रीय स्वरूप आणि त्याची चिकित्सा मी कधी करत नसायचो आणि तशी चिकित्सा या कहाणीतही कुठं माझ्याकडून झालेली नाही. एक अतुलनीय कलावंत म्हणून ताई मला कशा दिसल्या, त्या इतर कलावंतांपेक्षा वेगळ्या का, किती आणि कशा वाटतात त्याची मी चिकित्सा केलेली आहे. मी त्यांचा भाविक श्रोता कधी झालो नाही, त्यामुळं ताईंचे दोषही मला कधी सद्गुण वाटले नाहीत. मुख्य म्हणजे या कलावतीकडे मी नेहमी तटस्थपणे पाहू शकायचो हे महत्त्वाचं. म्हणूनच त्यांचा गौरव करताना मी त्यांच्या व्यक्तिमत्वात कधी वाहून गेलो नाही. हे निरीक्षण शब्दबद्ध करताना मी कधी त्यांची वेगळी मुलाखत घेतली नाही, कारण ताईंचे संगीतविषयक विचार आणि चिंतन रसिकांपर्यंत पोहोचवावं हे माझं उद्दिष्टच नव्हतं. म्हणून हे शब्दांकन एका प्रतिभाशाली कलावतीचं मला अनेक अंगानं झालेलं दर्शन आहे. पुस्तकाच्या मनोगतातून सुद्धा दाजीशास्त्रींचं अवघं व्यक्तिमत्व आपल्यासमोर उभं राहतं. खरोखर एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व जे या शतकानं याची देही याची डोळा अनुभवलं, त्या संस्कारांच्या तेजात आम्हाला थोडं बहुत राहता आलं, हेही भाग्य.
दाजीशास्त्रींच्या स्वभावाचा एक वेगळा पैलू आपल्यासमोर मांडतो आणि निरोप घेतो. त्यांचा कार्यक्रम कोणी आयोजित केला तर दाजीशास्त्रींची सूचना असायची. परिचय, आभार, स्वागत हे सगळे सोपस्कार त्यांच्या व्याख्यानाच्या आधी व्हावेत. श्रोते जेव्हा निघून जातात तेव्हा श्रोत्यांच्या मनावर फक्त वक्त्याच्या विचारांचा परिणाम असायला हवा. म्हणून स्वतःच्या व्याख्यानानंतर आभार प्रदर्शन नको हे ते कटाक्षानं सांगत. एका व्याख्यानानंतर जो विलक्षण प्रसंग घडला त्याचा मी साक्षीदार आहे. त्यांनी आरंभीच पुन्हा पुन्हा आयोजकांना विनंती केली होती, माझ्या व्याख्यानानंतर आभार नकोत. परंतु वक्त्याचे इतकं ऐकतील ते संयोजक कुठले? तसंच घडलं. सुमारे अडीच तासाच्या विलक्षण आकाशस्पर्शी व्याख्यानानंतर उपस्थित श्रोते एका वेगळ्याच भावविश्वात पोचले असतानाच आभार मानणारी व्यक्ती व्यासपीठावर आली. क्षणभर दाजींना कळेना नेमकं काय घडतंय ते, परंतु त्यांना कळलं आभार मानण्यासाठी कोणीतरी आलं. त्या क्षणी दाजींचा स्वतःवर ताबा राहिला नाही. अत्यंत परखड शब्दात दाजीशास्त्रींनी त्या आभार वक्त्याला थांबवलं. त्या क्षणी दाजीशास्त्रींचं हे रागावणं थोडं विपरीत वाटलं, पण नंतर विचार केला, त्यांनी निर्माण केलेल्या विचारांचं विश्व आभाराहून महत्त्वाचं होतं आणि तो परिणाम त्यांना कमी होऊ द्यायचा नव्हता. शिवाय त्यांनी वारंवार माझ्या व्याख्यानानंतर कुणीही बोलायचं नाही हे जाहीर बजावलं होतं, तरीही संयोजक समजून घेत नाहीत. पण या आग्रहामागं दाजीशास्त्रींची अखंड तळमळ होती. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला ते कटाक्षानं वेळ पाळत असायचे. मात्र पृथ्वीतलावरून निघून जाताना मला वाटतं ते वेळेच्या खूप आधी निघून गेले. एक सात्विक आणि तत्वनिष्ठ व्यक्तिमत्व चिरंतनाच्या प्रवासाला निघून गेलं. मराठी भाषेचा, तत्वनिष्ठेचा, व्यासंगाचा महामेरू त्यांच्या रूपानं सदैव आधार देत होता. त्यांचं ग्रंथरूप अस्तित्व कायम आपल्यासोबत राहील. त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. रसिक मित्र हो, आत्ताच आपण एका ऋषितुल्य तपस्व्याच्या साक्षेपी वाटचालीचा आढावा घेणाऱ्या लेखाचं अभिवाचन ऐकलं. लेखक प्राध्यापक कवी प्रवीण दवणे. त्यांचा mobile number nine eight two zero three eight nine four one four. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.